रात्री उशिरापर्यंत वर्षा बंगल्यावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्यामध्ये बराच वेळ चर्चा झाल्याची माहिती आता समोर आलेली आहे. रात्री उशिरापर्यंत चाललेल्या या बैठकीमध्ये नेमकी कुठल्या गोष्टीवर चर्चा झाली याची उत्सुकता सर्वांना लागून राहिली आहे. मुख्यमंत्री पदाचा तिढा आता संपलेला असला तरी आणखी मंत्रिमंडळाचा विस्तार हा झाला नाहीये, त्यामुळे ही बैठक त्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे या बैठकीमध्ये नेमक्या कोणत्या विषयावरती चर्चा झाल्या हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राध्यापक anuradha आणि तुम्ही बघताय Wise Together. समोर आलेल्या माहितीनुसार 5 तारखेला जेव्हा शपथविधी सोहळा संपन्न झाला त्याच वेळेस मंत्रिमंडळाचा विस्तार देखील होणार होता, परंतु पंतप्रधान हे काही वेळासाठीच आल्यामुळे हा मंत्रिमंडळाचा विस्तार हा लांबणीवर पडल्याचं बोललं जातंय. त्यामुळे मंत्रिमंडळाचा विस्तार हा कधी होणार याबद्दलची उत्सुकता सर्वांना लागून आहे. राज्याच्या राजकीय वर्तुळामध्ये या बैठकीला विशेष महत्त्व दिलं गेलं आहे, कारण आगामी हिवाळी अधिवेशनाच्या अगोदर मंत्रिमंडळाचा विस्तार होईल असे संकेत महायुती सरकारने दिले असल्याचं म्हटलं जातंय. या बैठकीमध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार कशा पद्धतीने केला जाईल, कोणाला मंत्रिपद दिले जातील आणि खाते वाटप कशा पद्धतीचं केलं जाईल या विषयावरती चर्चा झाल्याचं आता माहिती समोर आलेली आहे. दोन्ही नेत्यांनी राज्याच्या सध्याच्या परिस्थितीचा आढावा घेतला आणि खाते वाटप करताना प्रादेशिक आणि राजकीय संतुलन कसे राखता येईल यावर विचारमंथन केले. मंत्रिमंडळ विस्तार आणि खाते वाटप हे सरकारच्या कामकाजासाठी निर्णायक ठरणार आहेत आणि तसेच आगामी अधिवेशनासाठी योग्य मजबूत नेतृत्वाची निवड महत्त्वाची आहे आणि त्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली होती. हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवरती राज्य सरकारवर अधिक जबाबदाऱ्या येणार असून मंत्रिमंडळाच्या विस्ताराने प्रशासन अधिक कार्यक्षम करण्याच्या दृष्टीने ही बैठक झाल्याचं म्हणलं जाते. त्यामुळे या बैठकीनंतर आता खाते वाटप आणि मंत्रिमंडळाचा विस्तार कशा पद्धतीने होईल याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. एकनाथ शिंदे जे गृह खात्यावरती अडून बसले आहेत त्यांना गृह खातं मिळेल का, अजित पवारांकडे अर्थ खातं राहील का आणि मंत्रिपदी कोणाकोणाची वर्णी लागेल या सर्वांकडे आता सर्वांचं लक्ष या बैठकीनंतर अजून जास्त लागल्याचं बोललं जाते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.